आहोत अ, फलटण या तालुक्यामध्ये विडणी या गावात आहोत. प्रमोद जा किसन अ,
अभंग.
अभंग तर अ, यांच्या शेतामध्ये आहोत. तर या ठिकाणी एक नाविन्यपूर्ण उपक्रम यांनी केलेला आहे की शेवग्याच्या पानाची शेती हा शेतकऱ्यांसाठी नवीन उपक्रम आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की शेवग्याची लागवड कशा पद्धतीने केलेली आहे आणि इतर अ, तुल्यबळ नगदी ऊस किंवा हळद किंवा इतर पिकापेक्षा ऊ शेवग्याच्या पानाची शेती कशा प्रकारे परवडते. तर अ, सर नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
मी भानुदास चोरगे, कृषी सहाय्यक जावली.
अच्छा.
हे माझे आरड्याचे शेतकरी आहेत. तर अ, आपण अ, हे शेवग्याच्या पानाच्या शेतीला कशी आणि कधी सुरुवात केली?
आम्ही म्हणजे आता हे तीन महिन्यापूर्वी लावले पहिलं पीक.
हं.
एक प्लॉट केला होता सुरुवातीला हा, त्याच्यानंतर हा बाजूचा दुसरा प्लॉट केलाय.
हां.
तर तीन महिन्यानंतर आम्ही ह्याच्या कटिंग केली सुरुवातीला.
हं.
कटिंग केल्यानंतर या पूर्ण एक सव्वा एकरामध्ये चारशे किलो माल सापडला आपल्याला, पाला सुकवून, पाला सुकवून.
पाला सुकवून सुकवून. हे तुम्ही किती बाय कितीवर आणि कशी लागवड केली?
तर आमची ही तीन बाय तीनची सरी आहे, दोन्ही बाजूला दोन बाय दोन वरच केली लागत, दोन्ही बाजूला.
हां, दोन बाय दोन फुटावर.
हा, दोन्ही बाजूला केली.
अं, बियाणं आपल्याला कंपनीकडून मिळालं का तुम्ही आणलं? ही कोणती व्हरायटी आहे?
कंपनीकडून मिळालं. मोरिंगा.
मोरिंगा.
हम्म.
तर अ, याच्यामध्ये अ, मला सांगा की अ, किती दिवसानं कटिंग येते?
पहिली कटिंग ती तीन महिन्यानंतर, कारण की असं स- खोड मजबूत झालं पाहिजे म्हणून आपण थांबतो.
हां. हां.
तीन महिन्यानंतर कटिंग करतो.
हं, हं.
मग तीन महिन्यानंतर कटिंग केल्यानंतर आता ही सेकंड कापणी फुटून आले, याला एक महिना झालाय.
हं. हां.
या झाडाला सहा ते सात फुटवे आहेत आत्ता.
हं, हं, हं.
जेवढं खोड आपलं मजबूत होईल तेवढे फुटवे चांगले आहेत.
फुटवे जास्त, जेवढे कापणी जास्त
हां,
अ, ह्याला बियाणं साधारण किती किलो लागलं एकरी किंवा किती बिया लागल्या एक एकर क्षेत्राला आपल्याला?
तेवढे फुटवे जास्त.
तर बिया सांगू शकत नाही, पण दहा किलो बियाणं लावले आपण.
दहा किलो एकरामध्ये बियाची लागवड केली तुम्ही.
हम्म.
अ, कंपनीनं दिलं तुम्हाला.
हा, कंपनीने दिलं.
तर हे मला सांगा की हे परवडतंय का ऊस किंवा इतर शेतीपेक्षा शेवग्याचं परवडतंय का?
शंभर टक्के परवडते. ऊसाला आपल्याला खर्च करायला लागतो सुरुवातीला, नाही का, खतं भरायला लागतात वगैरे.
हां. हां.
ह्याला कोणतंही रासायनिक खत भरायला लागत नाही, काय नाही. तुम्ही भरलं आवश्यक असेल शेणखत भरलं तर ठीक, आणि जैविक तुम्ही वापरू शकता, जीवामृत वगैरे ह्या गोष्टी तुम्ही वापरू शकता.
हं. हं, हं, हं.
त्याला बाकी कोणता खर्च नाही आहे.
हे
आणि वर्षातून कमीत कमी ह्याच्या पाच कटिंग होतात.
त्याच्यात
आता ऐंशी रुपये रेट मिळाला आम्हाला पहिल्या आत्ता ह्याला पालेल ना.
चारशे किलो कटिंग झाली तुमची.
हां, चारशे किलोचे बत्तीस हजार रुपये झाले पहिल्या तीन महिन्यात. आता हे कटिंग हे दोन महिन्याच्या आतच कटिंगला येणार हे.
मग त्यांनी करार पद्धतीने केले, फसवत नाही.
हां, करार केलेला आहे. नाही नाही, अजिबात नाही काय. आता डा पाला डबलच उत्पन्न होणार, आता आठशे किलो निघणार.
बरोबर बरोबर
मग ऊसापेक्षा चांगले पैसे होतात.
याला फक्त छोटी
बरोबर. ह्याच्यावर काय आता कीड रोग नियंत्रणासाठी काय वापरता का? का सेंद्रियच पूर्ण?
काहीच नाही ह्याच्यावर. काय झालं, सेंद्रिय केमिकल बेस कोणतंही मारायचं नाही, औषध पण मारायचं नाही, जमिनीत पण द्यायचं नाही.
म्हणजे जीवामृत किंवा वर्मीमांस आणि जे
हां, जीवामृत, वर्मीवाश,
निमार्क, दशपर्णी अर्क
कीटकनाशक आपण याच्या बनवतो ते.
निमार्क, दशपर्णी अर्क तुम्ही करू शकता.
अशा पद्धती
अच्छा अच्छा.
आता आम्ही याला मावा झाला त्याला, तर आम्ही निमार्क मारलं याला तेवढं तेवढंच, बाकी काय नाही.
फवारणी घेऊ गेला. आता काही कुठे कीड दिसत नाही फारशी, पण अं, शेतकऱ्याला हा नाविन्यपूर्ण प्रयोग तसा चांगला आहे.
नाही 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 आता नाही. हो
अं, आणि भविष्यात याला मार्केट आहे. आता ह्याचं टॅबलेट किंवा आपण स्वतः स्वतः प्रोडक्ट बनवू शकतो.
हो नक्कीच.
मोरिंगा कॅप्सूल किंवा मोरिंगा पावडर असं काय आहे का तुमच्या डोक्यात?
हो आहे ना. आता आम्ही भविष्यात आता काय करणार, थोड्या दिवसानंतर आता हे आम्ही दोन तीन कटिंगचा पाला घालवणार आहे.
हम्म.
परत इथं सांगवीमधून जिथून तुम्ही आला ना आत्ता, तिथंच एक सेंटर आहे आता चालू होते, तिथं तिथंच पावडर बनवली जाणार आहे याची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ड्रायर आणून ड्रायर आणलाय.
सगळं आहे तिथं आता रेडी.
म्हणजे आपलं ते स्वतःच
हा हा हा.
हां हां
तुमचं
म्हणजे आहे तुमच्या डोक्यात.
हां,
म्हणजे म्हणजे
प्रोजेक्ट टाकताय का तिथं?
कमिटीच आहे आपल्या, म्हणजे शंभर टक्के शंभर टक्के शंभर
ह्याला पुढं मार्केट आपण स्वतः स्वतः करू शकतोय, काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे
जरी कंपनीनं माल नाही घेतला तरी ते आपणही करू शकतो.
आता हे आमच्या शेतकऱ्यांनी करायचं म्हटलं तर कसं काय करावं लागणार शेतकऱ्यांना आमच्या
करू शकतो. करायचं काय, करार करायचा कंपनी बरोबर करार करायचा आणि करायचं.
कंपनी बरोबर? कुठली कंपनी आहे, कसं काय?
गॅलेक्सी म्हणून कंपनी आहे, पुण्याला ऑफिस आहे आणि इथं मित्र आहेत माझे बाकी आहे की.
हा, त्यांचा काय संपर्क क्रमांक आहे? हा,
हे तुमच्या कुठून डोक्यात आलं म्हणजे हीच शेती असं?
ते दुसरा एक मित्र आहे माझा, बी एस ॲग्री, धर्मराज पाटील म्हणून, इथं सरडे म्हणून गाव आहे.
अच्छा.
संपर्क क्रमांक घे.
कारण की थोडं युनिक आहे.
हम्म, हम्म. नाही, संपर्क गॅलेक्सी कंपनीचा संपर्क क्रमांक सांगतात,
नंबर आहे त्यांचा शहाण्णव एकोणनव्वद एकोणऐंशी सहा हजार, धर्मराज पाटील म्हणून आहेत.
धर्मराज पाटील म्हणून आहे.
हां
तर त्यांचा हा संपर्क क्रमांक आहे. शेतकरी मित्र या नंबरवर गॅलेक्सी कंपनीशी संपर्क साधून त्यांच्याबरोबर करार करू शकतात. अं, तुमचा पण संपर्क क्रमांक सांगा, म्हणजे आमच्या शेतकरी मित्रांना जर काही माहिती मिळाली तर तुमच्याकडून.
हां ठीक आहे. मी प्रमोद अभंग विडणी, माझा नंबर आहे सत्तर वीस वीस त्र्याऐंशी बावीस.
हं. अं, आपले प्रश्न विचारा सरांना. असतील तर.
सरासरी वर्षाला किती एक इन्कमची अपेक्षा आहे तुम्हाला?
अडीच लाख रुपये मिळाले तरी खूप झाले.
ऊस शेतीपेक्षा तर परवडतं.
हा ना, ऊस शेतीपेक्षा चांगले.
परवडणार.
ऊसातून अठरा महिने ठेवून एक दीड लाख रुपयाच्या वर.
आणि जसं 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 हे डेव्हलप होईल ना, म्हणजे आता कट कटिंग जसे वाढतील तसं याचं उत्पन्न वाढणार आहे त्याचं.
वाढत जाणार.
आता चारशे किलो नंतर आठशे किलो जरी हा माल सापडला नंतर तरी बेटर आहे ना.
हां हां बेटर.
अगदी अगदी.
सॉफ्टवूड असल्यामुळे सेकेटरनच कटिंग होत असेल ना
हां, काय नाही, वेळानं कट केले सगळे आता.
सगळं?
हां, वेळानं कट केले.
एका वर्षात किती, पाच कटिंग का सगळ्या?
हां, पाच कटिंग पकडायची, एक तीन महिन्याची सुरुवातीला आपण बघतो ना.
अच्छा.
हां, मग नंतर मग दीड महिना दोन महिने जसं तुम्ही सांभाळाल प्लॉट, सपोज जीवामृत तुम्ही वापरत असाल तर ते दीड महिन्याचं कटिंगला येते परत.
तशी वाढणार, वाढ पण तशी होणार ना.
हां, आणि हे कसं हे थोडक्यात जंगलीच पीक आहे साहेब,
हम्म.
हो, जंगली जंगली
बरोबर. याला काय म्हणजे हे नाही, पाणी मिळालं आणि मोजकं पाणी लागतं याला, जास्त पाणी चालत नाही.
आता हे ड्रिप सिस्टीम सगळी केलेली दिसते, त्याला
हां, ड्रेस आम्ही काय केलं पहिलं, आम्ही पण अं, बोललो ना की बघू पहिली कटिंग होऊ दे.
हां, ट्राय करू.
पहिली कटिंग झाल्यानंतर मग आम्ही ड्रीप हां देऊ शकतो.
वॉटर सोल्युबल खतं पण देऊ शकता आणि भविष्यात समजा काय फेल गेलं तरी आपण यातली मधली झाडं काढून सुद्धा प्लांट ठेवू शकतोय.
हो हो हो
असं पण काय सगळं फेल जाणार नाही, पण तसं घाबराय जाऊ शकत नाही, पण घाबराय
नाही, फेल जाऊच शकत नाही. आणि त्या कंपनीचं असं सम बोलणं आहे की जसं तुम्ही जेवढा चांगला प्लॉट सांभाळाल तर आठ ते दहा वर्ष प्लॉट चालतो एक प्लॉट.
दहा वर्ष.
हां,
बी चांगल्या पद्धतीने हे विचारा की तुम्हाला काय प्रश्न असतील तुमचे तर
बियाणं आहे तर
आपला
विचारून घ्या.
बियाणं तीन हजार रुपये किलो आहे.
ओके. तीन हजार रुपये किलो बियाणं आहे.
किलो बियाणं तीस हजार रुपये
म्हणजे तुम्ही दहा किलो जे ते बियाणं लावलं, तीस हजार रुपयाचं तुम्ही एकरी बियाण्याचा खर्च केला.
बियाणे. हां
एक किलोमध्ये साधारण एक हजार बी असतात, तीन रुपयाला एक बी पडतं.
हां आता हे गॅपिंग झालं ना, हे गॅप आहे, गॅप झाला हा. आता कंपनीचं काय म्हणणं आहे, आता हे दोन झाडाचं अंतर दोन बाय दोन आहे पकडा ना, त्यांचं म्हणणं इथं पण एक रोप पाहिजे,
भरपूर जास्त झालं. हम्म. अच्छा, म्हणजे जेवढे जवळजवळ
जेवढं जवळ लावाल तेवढं. पण आम्ही काय विचार केला, आम्ही दोन बाय दोन वर लावलं का, आता हे बघा हे फुटलं, फुटवा आला ह्याला,
फुटवा फुटव्याचा विचार केला तुम्ही.
हां,
मग हे अंतर कव्हर करतंय ना हे मधलं.
बरोबर बरोबर.
बरोबर.
आणि.